अध्यक्ष महोदय, चार दिवसापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये एका सोळा वर्षाच्या मुलीवर रेप झाला. अध्यक्ष महोदय, इथे या सेशनमध्ये तीनदा हा मी मुद्दा मांडला. अध्यक्ष महोदय, तिथं जो मनोज हुंबे नावाचा एक क्रिमिनल आहे, एका गँगचा तो मेंबर आहे. इलेक्शनच्या काळामध्ये त्या गँगली एका पक्षाचा प्रचार केला. त्या गँग मेंबरली मनोज हुंबेली एका लहान मुलीवर जर बलात्कार केला असेल तर आम्ही पोलीस प्रशासनाशी बोललो की त्याला लवकरात लवकर तुम्ही पकडा. पुणे जिल्ह्यामध्ये मध्ये दिसतो, सोलापूरमध्ये दिसतो, धाराशिवमध्ये दिसतो, पण अजूनपर्यंत हा जो गँग मेंबर आहे ज्याने सोळा वर्षाच्या मुलीवर रेप केला तो अजूनपर्यंत सापडलेला नाही. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती करतो, होम मिनिस्टर इथं बसलेले आहेत, त्यांना तुम्ही आदेश द्यावेत की एक्स्ट्रा मनुष्यबळ घेऊन पोलिसांनी एक वेगळी मोहीम करावी, पण त्या लहान मुलीला न्याय देण्याची जबाबदारी आपल्या या हाऊसची आहे, या सरकारची आहे. त्यामुळे आपण कृपा करून पुढच्या काही दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये त्या व्यक्तीला, त्या क्रिमिनलला हे पकडलं गेलं पाहिजे असे आदेश आपण द्यावे अशी विनंती इथं करतो.
शासनाने नोंद घ्यावी.
हो अध्यक्ष.